चांगलं नाही झालं देवा. चौदा वर्ष झाली लग्नाला, अजून मुलबा नाही.
हा, अजून मुलबाळ नाही, घरात पाळणा हलला नाही.
नाही. नाही.
आता माझ्या लक्षात आलं, तुमची लग्न बी देवानच करायची, पोरं बी देवानच द्यायची. तू बारा वर्ष काय करत होता? आ? तू बारा वर्ष काय दुबईला होता का? हा, म्हणतो पाळणा हल ना, मोकळा हलवत बसके. माझ्या परडीतली एक अंगारीची पुडी नाही, तुझ्या मंडळीला म्हणजे बायकोला पाण्यातनं प्यायला दे.
हा. हा. देतो.
आज नाही तर उद्या पोर नक्की होईल.
उ- देवा, उद्या किती वाजता होईल?
हा, लग्नाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, पण एकदा देवदेव झाला म्हणजे संसाराला मोकळं आहे की नाही? मुलं बाळं आजारी पडत नाही, संसारात काय कमी पडत नाही. प्रत्येकाचा कुलस्वामी वेगळा वेगळा असतो. आमच्या कारभाऱ्यांच्या इकडून आम्हाला जेजुरीचा खंडोबा आहे. एकदा जागरण गोंधळ उरकून घेतलं की संसाराला मोकळं. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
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 हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
ए मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हा
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
ओहो रे ओ रे हो, ओहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगारा बारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. सावधपणे जागर झाला पाहिजे. जागर सावधपणे झाला पाहिजे. आपला जागर सावधपणे होत नाही. आपला जागर कसा होतो? घरनं सटकून यायचं. आलाय का सगळे? हा, हाय का नाही? घरनं सटकून यायचं आणि मग जागराला बसायचं. त्याचा परिणाम काय होतो? मागच्यानं पडायचं पुढच्या अंगाव, त्याच्या पुढच्यानं पुढच्या अंगाव, त्याच्या पुढच्यानं पुढच्या अंगाव, आणि पुढं बसणारानं बुवाच्या अंगाव. हाय का? तसा जागर होता कामा नाही. पांडुरंगाला घाम फुटला पाहिजे, पांडुरंगाची वीट हल्ली पाहिजे, असा जागर झाला पाहिजे. ओहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगारा बारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
आव मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी. आव रूप घेऊन म्हाताऱ्याचे राखी बानूच्या मेंढराला आसून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. आव शिवावतारी मार्तंड मल्हारी मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून
हा
मारून घोड्याला
घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हा
टाच मारून
टाच मारून
हे टाळ वाजवा,
घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
घोड्याला निघाला घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
टाळ वाजवा, टाळ वाजवा.
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
आव शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हा
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
टाच निघाला भानुच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदानी तवाची कली म्हाळसराणी.
तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी,
जवानी
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदानी तवाची कली म्हाळसराणी.
दिसली माळसराणी दिसली माळसराणी दिसली माळसराणी तवा दिसली माळसराणी.
तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी. हा
हा
देव झाला म्हातारा फट पडली जोड्याला. देव झाला म्हातारा फट पडली जोड्याला. म्हाळसा पडली घोड्याला.
हा
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हा
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हा टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला भानु टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या
अशी
हा
वाड्याला.
नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदानी तवाची कली म्हाळसराणी.
तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी, तवा दिसली म्हाळसराणी.
तवा दिसली मळसराणी तवा दिसली मळसराणी
हा
देव झाला म्हातारा पडपडली जोड्याला. देव झाला म्हातारा पडपडली जोड्याला. म्हाळसा पडली घोड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हा
टाच मारून घोड्याला निघाला
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
निघाला भानुच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला. मारून घोड्याला निघाला भानुच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. हे झालं देवाचं नाव आहे का नाही? पण इथं देवांच्या पेक्षा देव्यांची उपस्थिती जास्त आहे. हा देव एवढंच आहे ती. हा बाकीचं देव गेलं कुठं? हा पाण्याव. हा मला वाटलं सगळं देव पाण्यावर गेलं काय. म्हटलं आता उद्या जत्रा आहे ना, आजच पाण्यावर कशाला गेलं. ह्या देवांची बोंबाबोंब हीच आहे, म्हणून ह्यांची देवळं गावात नसतात. ह्यांची देवळं रानात, माळाव, बांधाव, आंब्याखाली, लिंबाखाली. हो, हेसनी काय म्हणतात माहीत आहे का? मसुबा. त्यामुळे ह्यांची देवळं गावात नसतात. तुमचं तेवढं दर्शन रोज झालं पाहिजे बरं का. हो, म्हणून तुमची देवळं गावात असतात. हेसनी काय म्हणतात? मरियाई. मरियाई नाही, लक्ष्मी आई म्हणावं. हा हाय का नाही? थोडं देवाचं नाव, थोडं देवीचं नाव झालं पाहिजे. आंबा तुझ्या नावान मग ते पाच घर हो, आंबा तुझ्या नावान मग ते पाच घर. टाळगे.
आंबा तुझ्या नावान,
नावावर मागीन पाच घर, आग आंबा तुझ्या नावावर मागीन
आंबा तुझ्या नावान मागते पाच घर.
हा मागते पाच घर, मागते पाच घर हो.
मागी ते पाच घर, मागी ते पाच घर.
घर मागते पाच
हे आंबा तुझ्या नावान मागते पाच घर, देवी तुझ्या नावान मागते पाच घर. आंबा तुझ्या, हा देवी तुझ्या, हे आंबा तुझ्या नावान मागते पाच घर हो, देवी तुझ्या नावान मागते पाच घर.
आंबा ओ नावान,
हा
ए आंबा तुझ्या नावावर मागी ते पाच घर, आंबा तुझ्या नावावर मागी ते.
आंबा तुझ्या नावान मागते पाच घर. आंबा तुझ्या नाव.
आग सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
हो. अरे बालका, हा चहा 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 चहा
दमानं
देवा देवा देवा
चहा
घ्या देवी, दमानं घ्या.
हो देवा हो देवा हो.
चहा चहा.
कार्यक्रम झाल्यावर कार्यक्रम झाल्यावर चहा मिळेल.
काय म्हटला?
कार्यक्रम झाल्यावर चहा देतो.
अरे बालका, अरे बालका, हा मी काय तुला चहा मागितलाय का?
हा
चहा म्हणलं नाही मी, म्हटलं चहा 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 म्हणलं नाही.
हा
तुला वाटलं चहा, अजून जेवलेल्याला अर्धा तास झालाय का लगेच तुला चहा पाहिजे का? हा अरे बालका, मी माझ्या भोळ्या भावी भक्तांना दर्शन देण्यासाठी डायरेक्ट तुळजापूरवरून आले.
हा हा
हा मी इथं आले म्हणून तू संसारातली अडचण विचारशील, मी उत्तर देणार नाही.
विचारणार.
मला आल्यासारखं जरा खेळायला मिळलं पाहिजे, जरा खेळायसारखं देवाचं मन.
हर हर आग सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या बाणात. आग सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या बाणात. अग आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या बाणात, सुटला माझा पदर बाई आणि आंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात,
अंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात, अंबाबाईचं वार
वार माझ्या भरला अंगात,
आग सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या बाणात. आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
माझ्या आंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, वार माझ्या भरला अंगात.
अंबाबाईचं वार
हो अरे बालका,
बोला
तुला सांगितलं खेळायसारखं वाजव, हा हाय का नाही? अरे बालका, तुला सांगितलं खेळायसारखं वाजव, हा का खाल्लेलं जिरवायसारखं वाजव म्हणलं. तुझ्या पोटातल्याला धक्का लागून देऊ नको, तसंच आबदार राहू दे सकाळपर्यंत. हा चल बालका विचार, काय संसारातली अडचण असली तर विचार.
देवा, एक मित्र आहे, तो लय पितोय.
बोल. हा, तुझा मित्र लय पितोय?
हो.
अरे वेड्या, दूध पित असेल.
देवा दूध नव, दारू पितोय.
मग दारू पितोय?
हो.
पिऊ दे. तुझी जमीन घाण ठेवून पितोय का? तुझ्या जमिनीला धक्का लावलाय का त्यानं? हा, तुला काय वाटतंय? हा, तुला वाटतंय त्याची दारू सुटावी?
हो.
हा, माझ्याकडे औषध आहे. बऱ्याच जणांच्या दारव्हा माझ्या औषधानं सुटल्या. तुझ्या मित्राची बी दारू सुटल, त्याची दारू सुटल, त्याची दारू सुटल.
कवा कवा
जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा त्याची दारू सुटल. पुन्हा नाही जात प्यायची. चल बालका पुढे विचार. चल विचार, पट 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 विचार, झाडाचा हाल करू नको.
घरचं आठवा घरचं.
हा हा,
देवा, लय वर्ष झालं एक शंका आहे.
काय झालं बोल बालका.
चौदा वर्ष झाली लग्नाला,
चांगलं झालं,
मुलबा नाही.
चांगलं झालं. काय झालं?
चांगलं नाही झालं देवा. चौदा वर्ष झाली लग्नाला, अजून मुलबा नाही.
हा, अजून मुलबाळ नाही, घरात पाळणा हल्ला नाही.
नाही. नाही.
आता माझ्या लक्षात आलं, बारा वर्षापूर्वी तू माझ्याकडे तुळजापूरला आला होता. आला होता का नाही?
हा हा.
मला म्हटलं आई माझं लगीन ठरना. मी तुला एक अंगारीची पुडी दिली.
हो. हो.
त्या आठवड्यात तुझं लगीन ठरलं पण आणि झालं का नाही?
झालं पण.
आता पुन्हा हे बारा वर्षानं माझ्याकडे आले. म्हणते देवा बारा वर्ष लग्नाला झाली, म्हणलं बाळ वयना पाळणा आलं ना. अरे बालका, तुमची लग्न बी देवानच करायची, पोरं बी देवानच द्यायची. तू बारा वर्ष काय करत होता? आ तू बारा वर्ष काय दुबईला होता का? हा म्हणतो पाळणा हल ना, मोकळा हलवत बसके. हा इकडे ये. सगळं प्रयत्न करून शेवट तू माझ्या चरणाजवळ आलास. मी तुला मोकळ्या हातानं पाठवणार नाही. एक काम कर, माझ्या परडीतली एक अंगारीची पुडी नाही, तुझ्या मंडळीला म्हणजे बायकोला पाण्यातनं प्यायला दे.
हा. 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 देतो.
आज नाही तर उद्या पोर नक्की होईल.
उ- देवा, उद्या किती वाजता होईल?
हा अरे बालका, आज नाही तर उद्या होईल म्हटलं की लगेच उद्या किती वाजता होईल होय? हा उद्या लगेच होईल, तुझा काय फोटो काढून द्यायचा आहे का? हा अरे बालका,
हा.
आज नाही तर उद्या होईल म्हणजे पुढल्या वर्षी आपल्या गावच्या पारायणापर्यंत तुझ्या घरात पाळणा हलल, बाळकृष्ण खेळल. शिव म्हणतो आज नाही तर उद्या किती वाजता होईल? उद्या होईल दुपारी साडेबारा वाजता. रानात जाऊ नको, घरीच थांब. हा चल, झालं का?
झालं देवा.
जायला परवानगी?
परवानगी.
आंबा तुझ्या नावान मागते पाच घर हो, आंबा तुझ्या नावान मागते पाच.
आहा आंबा तुझ्या नावान मागते पाच घर. आहा आंबा तुझ्या नावान मागते पाच.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
आबाई माझी ग उडते डावी पापणे, लकाबाई माझी माझी ग उडते डावी पापणे.
ए अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
बाबाई माझी माझी ग डावी पापणे, लकाबाई माझी ग उडते डावी पापणे.
उडते
ए अंबाबाईला जाया जमल्या त्या या बाया, अंबाबाईला जाया जमल्या त्या.